ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये प्रियाचे खरे कॉल रेकॉर्ड समोर आलेले आहेत. म्हणजे ज्या वेळेला रविराज आता इकडे साक्षीचे कॉल रेकॉर्ड आणण्यासाठी गेलेले आहेत आणि त्याच वेळेला प्रियाचे कॉल रेकॉर्ड जे समोर आलेत किंवा प्रियाचे मेसेज जे समोर आलेत, त्यानंतर खोट्या तन्वीचं सत्य उलगडलंय. कशा पद्धतीने प्रिया आता स्वतःच खोटी तन्वी बनून इथे आले आणि तिने पायावरती केलेलं गोंदण हे खोटं आहे, ते तुळशीपत्र तिने आता गोंदवून घेतलंय. हे सगळे इत्यंभूत मेसेज रविराजांना ज्या वेळेला साक्षीची केस करत आहेत त्यावेळेला समजलेत. नक्की रविराजांना काय समजलंय, रविराजांनी सगळ्यांच्या समोर काय खुलासा केलाय? आता घरी आल्यावरती इकडे आता सायली सांगत असते, अर्जुन सर मला समजत नाहीये की हे खोटे कॉल रेकॉर्ड त्या कंपनीने का दिले असतील, म्हणजे ती कंपनी असा खोटारडेपणा का करू शकते, मला खरंच कळत नाहीये. अर्जुन म्हणतो, हे त्या आपण कंपनीमध्ये गेलो ना तरच आपल्याला समजेल की त्या कंपनीने हा खोटारडेपणा का केलाय, त्यासाठी आपल्याला त्या कंपनीत जाणं भाग आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन आणि सायली ठरवतात की सगळ्यात पहिले त्या कंपनीत जाऊया. त्याआधी अर्जुन म्हणतो, एक काम करूया, आपल्याला ना अशी ती कंपनी हे नाही करणार, मला सिनियरला कॉल करायला लागेल, कारण सिनियर ना सिनियर पहिल्यापासून या क्षेत्रामध्ये असल्यामुळे त्याच्या अनेक चांगल्या ओळखी आहेत आणि त्याचबरोबर त्याची अनेक चांगली आता माणसं जोडलेली आहेत, म्हणून मला वाटते की तोच आपल्याला हे सगळं सांगू शकेल, म्हणजे तो आपल्याला मदत करू शकेल आणि मग त्यानंतर मी त्याला कॉल करतो. असं म्हणत अर्जुना रविराजांना कॉल करतो की सिनियर मला तुझी मदत लागेल, म्हणजे या सगळ्यामध्ये आता तू मला मदत केलीस तरच ते मला कॉल रेकॉर्ड डेको देऊ शकतील. म्हणजे आपण इकडे या केसमध्ये पाहिलेलं आहे ना की काही झालं तरीसुद्धा ते कॉल रेकॉर्ड ते पटकन देणार नाहीत. यावरती रविराज म्हणतात, तू काळजी करू नको, किती वाजता उद्या जायचं आहे? यावरती अर्जुन म्हणतो, तू येशील का माझ्यासोबत? रविराज म्हणतात, ठीक आहे मी येतो, पण त्याआधी मी त्याला कॉल करून ठेवतो. अर्जुनचा फोन ठेवल्यावरती रविराज लगेचच आता त्याच्या मित्राला, जो त्या कंपनीमध्ये आता काही सीईओ असतो, त्याला कॉल करतो की आम्हाला उद्याच्या उद्या काही अर्जंट बेसिसवरती केस संदर्भात कॉल रेकॉर्ड्स पाहिजेत, तर ते कॉल रेकॉर्ड्स तुम्ही देऊ शकाल का? असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, सर तुम्ही आमची इतकी मदत केलेली आहे की आम्ही तुम्हाला कधीच नाही म्हणू शकणार नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला ते कॉल रेकॉर्ड्स देऊ, तुम्ही या. असं म्हटल्यावरती आता रविराज अर्जुनला दुसऱ्या दिवशी यायला इकडे तोपर्यंत प्रिया घाबरलेली असते की अर्जुन आत्ता साक्षीपर्यंत पोहोचलाय, उद्या आपल्यापर्यंत पोहोचला तर नवल नाही, काय करायचं कसं करायचं तिला काही कळत नसतं आणि त्यामुळे प्रिया चांगली सटपटलेली असते. सटपटलेली प्रिया आता इकडे काही पण बडबडते आणि ती सांगते, आज आज या अर्जुनने आता इकडे कोर्टामध्ये अर्धी गोष्ट सिद्ध केली, उद्या पूर्ण गोष्ट सिद्ध झाली की झाली, साक्षीला फाशी किंवा जन्मठेप. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो तिला, मही चिडलेला महिपत तिच्या अंगावरती धावून येतो. तिच्या अंगावरती धावून आता महिपत तिला सांगायला लागतो, खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये आता इकडे माझ्या पोरीच्या माझ्या पोरीच्या जीवावरती तू उठलीस तर तुझं ना तुकडे तुकडे करून टाकीन. माझ्या मुलीला काहीही होणार नाहीये आणि तू अपशकुनीपणा करू नको. बरं, आता इकडे रविराज त्या कंपनीच्या सीईओला फोन करतात आणि त्यानंतर मग आता एक मीटिंग अरेंज होते. या मीटिंगमध्ये आता कॉल रेकॉर्ड्स वगैरे सगळं देण्याचं ठरतं. ज्या वेळेला कॉल रेकॉर्ड्स देण्याचं ठरतं आणि त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता लगेचच रविराज सांगायला लागतात की जे काही असेल ना ते तुम्ही सगळे रेकॉर्ड आम्हाला द्या. यावरती अर्जुन म्हणतो, आणि हे तुम्ही दिलेले खोटे रेकॉर्ड. यावरती तो आता मॅनेजर सांगायला लागतो, सर एक मिनिट, आम्ही असे कोणतेही खोटे रेकॉर्ड दिलेले नाही आहेत. यावरती मग अर्जुन म्हणतो, मग तुमच्याकडून पोलिसांनी ज्या वेळेला मागणी केली होती, पोलिसांनी ज्या वेळेला तुम्हाला सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये तुम्ही आता म्हणजे हे सगळे रेकॉर्ड द्या, त्यावेळेला तुम्ही हे रेकॉर्ड खोटे का दिलेत? यावरती तो आता मॅनेजर सांगायला लागतो, सर आमच्याकडे कोणत्या प्रकारच्या रेकॉर्डची पोलिसांकडून मागणीच झाली नव्हती. असं म्हटल्यावरती मग मात्र एक एक करत सत्य समोर येतं. मग हे खोटे रिपोर्ट पोलिसांपर्यंत पोहोचले कसे? यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, जे काही झालं असेल ना ते झालं, पण आता तुम्ही आमची एक मदत करू शकता. आम्हाला या सगळ्यामध्ये आता इकडे खरे रेकॉर्ड्स मिळतील का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो, हो ठीक आहे, मी तुम्हाला सगळे खरे रेकॉर्ड्स देतो. रविराजांच्या हातामध्ये सगळे खरे रेकॉर्ड्स आल्यावरती जो काही खुलासा त्यांना व्हायचा असतो तो खुलासा त्यांना एका झटक्यात होतो. रविराज ते रिपोर्ट पाहतात आणि हे रिपोर्ट खरे आहेत असं ते आता विचारायला लागतात. त्यावरती तो आता म्हणायला लागतो, हो सर, हे रिपोर्ट खरे आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज म्हणतात, एक मिनिट, तुम्ही परत एकदा मी तुम्हाला विचारतोय, हे रिपोर्ट खरे आहेत? यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतात, हो हे रिपोर्ट खरे आहेत. रविराज म्हणतात, कसं शक्य आहे? अर्जुन म्हणतो, सिनियर काय झालं? यावरती आता इकडे अर्जुनला कळत नसतं की दहा वेळेला सिनियर असं का विचारतोय रिपोर्ट खरे आहेत खरे आहेत खरे आहेत. यावरती मग आता इकडे रविराज म्हणायला लागतात, तू हे रिपोर्ट जर का पाहिलेस ना तर तुला समजेल की हे रिपोर्ट खरे आहेत म्हणून. असं म्हटल्यावरती म्हणजे हे रिपोर्टमध्ये काहीतरी झोल आहे असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन ते रिपोर्ट पाहायला लागतो आणि ज्या वेळेला अर्जुन ते रिपोर्ट पाहतो आणि त्याच वेळेला त्याला पण धक्का बसतो. त्यावरती म्हणजे मुळात अर्जुनला धक्का जरी कमी बसला असला तरी सगळ्यात मोठा धक्का बसतो तो म्हणजे इकडे आता रविराजांना. रविराज म्हणायला लागतात, तुला समजतंय का काय आहे ते? यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर हे मला आधीपासून माहिती होतं. आता त्या रिपोर्टमध्ये म्हणजे पूर्ण सगळ्या रिपोर्टमध्ये आता इकडे कॉल असतात ते म्हणजे प्रियाचा नंबर.
प्रियाचा नंबर या सगळ्यामध्ये स्ट्रेस झालेला असतो. प्रियाचा नंबर स्ट्रेस झाल्यामुळे आता मात्र खूप मोठा खुलासा होण्याची वेळ आलेली असते. ज्या वेळेला हा आता खुलासा होत असतो त्यावेळेला प्रियाचे कॉल रेकॉर्ड्स हे सगळे सगळे आता इकडे समोर आलेले असतात. आणि त्यानंतर रविराज म्हणतात, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करू शकतो का? यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतात ते, तुम्ही रिक्वेस्ट करू नका, तुम्ही आम्हाला मा सांगा काय पाहिजे ते. रविराज म्हणतात, आम्हाला सगळे मेसेजचे डिटेल्स मिळतील का? यावरती तो माणूस म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला मेसेजचे डिटेल्स देतो, पण ना आज लगेच नाही देऊ शकत, मी तुम्हाला उद्यापर्यंत पाठवतो. असं म्हटल्यावरती आता इथेच खरी गौप्यस्फोट होण्याची वेळ आलेली असते. कारण दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला रिपोर्ट्स आता येणार असतात त्यावेळेला हे रिपोर्ट समोर आल्यावरती मोठा सत्याचा उलगडा होणार असतो. आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता इकडे एक एक करत पुढचं सत्य समोर येणार असतं. मग आता हे सगळे घरी इकडे सायली दुसऱ्या दिवशी वाट पाहत असते की कधी एकदा रिपोर्ट येतील आणि कधी एकदा सत्याचा उलगडा होईल. म्हणून सायली वाट पाहत असताना तिकडे चैतन्य धावत पळत येतो आणि आता अर्जुनला सांगायला लागतो, अर्जुन खूप भयंकर आपल्या हाती लागलेला आहे. यावरती अर्जुन म्हणतो, काय? त्यावरती मग आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, म्हणजे मी ज्या वेळेला हे मेसेजेस पाहिले ना, माझ्या तर पायाखालची जमीन सरकली. यावरती अर्जुन म्हणतो, आपल्या केसच्या संदर्भात काही आहे का? यावरती मग आता सांगायला लागतो लगेचच चैतन्य, केसच्या संदर्भापेक्षा खूप मोठं काहीतरी आहे. यावरती अर्जुन म्हणतो, अजून मोठं? अजून मोठं काय असू शकतं? त्यावरती मग मात्र आता इकडे चैतन्य मेसेज वाचून दाखवतो. या मेसेजमध्ये आता कशा प्रकारे प्रियाला खोटी तन्वी बनवलेलं आहे हे सगळं सत्य असतं. या मेसेजमध्ये प्रियाने साक्षीला जो व्हिडिओ बनवलेला असतो, म्हणजे आता जे सांगितलेलं असतं की मी या सगळ्यामध्ये व्हिडिओ बनवून तुला ब्लॅकमेल करते, ते सत्य असतं. या मेसेजमध्ये अनेक गोष्टी असतात. आता इकडे लगेचच हे सगळेजण निघतात ते म्हणजे आता पोलिसांना घेऊन या सगळ्या मेसेजचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी. पोलिसांना घेऊन परत आल्यावरती हे सगळे मेसेज खरे आहेत का, ऑथोराईज आहेत का, हे सगळं चेक केलं जातं आणि तिथे भयंकर सत्य समोर येतं. कारण रविराजांच्या समोर जर का सत्य घेऊन जायचं असेल तर असं तसं जाऊन चालणार नाही. तर या सगळ्यामध्ये आता इकडे आपल्याला परफेक्ट तयारीने जायला पाहिजे. म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता परफेक्ट तयारी करूनच हे सगळेजण जायला निघतात. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे मोठा गौप्यस्फोट झालेला असतो.
हे सगळं होत असताना मग आता अर्जुन म्हणतो, काही झालं तरी सिनियरच्या समोर हे सत्य व्यवस्थितरित्या मांडायला लागेल, नाहीतर नाहीतर मोठा गोंधळ होईल, त्याला धक्का बसेल किंवा एकतर मग तो हे मान्य करणार नाही. त्यामुळे मला असं वाटते हे रिपोर्ट व्यवस्थितरित्या किंवा हे मेसेज व्यवस्थितरित्या आता आपण बनवून त्यांच्यासमोर नेऊया किंवा याची ऑथेंटिसिटी काय आहे हे सुद्धा आता समोर आणूनच न्यायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच हे सत्य ज्या वेळेला समोर येण्याची वेळ येते त्यावेळेला अर्जुन आता सिनियरला जाऊन भेट आता लगेचच अर्जुन रविराजांना मेसेज पाठवतो. त्यानंतर अर्जुन आता रविराज सांगतो, सिनियर तू मेसेज बघितलेस? रविराज मटकन खाली बसलेले असतात आणि रविराज ज्या वेळेला खाली बसतात त्यावेळेला त्यांना कळतच नसतं की आपल्यासोबत नक्की काय होतंय किंवा आपण या सगळ्यामध्ये आता नक्की काय करून आणलेलं आहे किंवा आपल्या आपण काहीतरी गडबड केले हे मात्र नक्की. ते म्हणतात की हे मेसेज खरे आहेत. यावरती आता इकडे सांगायला लागतं लगेचच आता मात्र अर्जुन की हो, खरं सांगायचं तर हे मेसेज खरे आहेत. काहीही झालं तरीसुद्धा या मेसेजमुळे आता खूप मोठं सत्य आपल्यासमोर आले आणि तेच सत्य आता मला तुला सांगायचं आहे की ही खोटी तन्वी बनून महिपतची माणूस आपल्या घरात शिरले. यावरती रविराज म्हणतात, मला अजूनही विश्वास बसत नाहीये, मी मगाशीच मेसेज बघितले पण मला तर माझ्या पायाखालची जमीनच हादरल्यासारखी झाली, मला तर उठायचं त्राण नाहीये अशी माझी अवस्था झाली. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात लगेचच रविराज, तू काळजी करू नकोस, मी येतोय घरी. तिकडे आल्यावरती मगच आता या सगळ्या गोष्टींचा आपल्याला उलगडा झाला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, मी जोपर्यंत तिकडे येत नाहीये तोपर्यंत ही गोष्ट आता मात्र कोणालाही सांगू नको. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो ठीक. पण तोपर्यंत प्रियाला कुणकुण लागलेली असते की या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायली यांनी आता या सगळ्यामध्ये माझ्या विरोधात काहीतरी कारस्थान केलंय. आणि मग ती यांना खोटं ठरवण्यासाठी, तर तिला माहीत नसतं की रविराज ह्याच्यात सामील आहेत. मग ती सांगते की हे माझ्यावरती जासूसी ठेवतायत, यांनी माझ्यावरती जासूसी ठेवून माझे आता फोन रेकॉर्ड टॅप केलेत. अश्विन तू सांग मला सगळे माझे कॉल रेकॉर्ड द्यायला. यावरती पूर्णाजी म्हणते, तुम्हाला लाज नाही का वाटत, आपल्याच घरातल्या सुनेवरती अशी पाळत ठेवताय? यावरती आता इकडे सांगायला लागते सायली की या सगळ्यामध्ये आता रविराज भाऊजी येतील ना, रविराज काका येतील आणि त्यानंतर मग आता आपण सगळं बोलूया. यावरती पूर्णाजी म्हणते, रविराजांना ज्या वेळेला समजेल ना की तुम्ही या सगळ्यामध्ये आता इकडे त्यांच्या त्यांच्या मुलीच्या बद्दल आता हे सगळं जे करताय त्यावेळेला त्यांना किती वाईट वाटेल हे तुम्हाला समजतंय का? तुम्ही या सगळ्यामध्ये आता इकडे खूप मोठी चूक करताय. तुम्हाला समजत नसेल पण ही चूक तुम्हाला खूप महागात पडू शकते. यावरती मग आता प्रिया सांगते, बघ ना पूर्णाजी, मला तर काहीच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता माझ्यासोबत हे असं का वागतायत? मी असं काय केलं होतं की ज्याच्यामुळे आता इकडे हे सगळं माझ्यासोबत करतायत? मी असं काय केलं होतं? का माझ्या बाबांना या सगळ्यात इन्व्हॉल्व करतायत? त्यांना किती त्रास होईल त्यांना कळतंय का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, पूर्णाई तुम्ही शांत बसा, रविराज भा काका आले ना की सगळं आपल्यासमोर येईल. असं म्हटल्यावर ती आता इकडे प्रिया सांगायला लागते, नाही नाही, मी कुणाचीही वाट बघत बसणारच नाहीये. मी या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर माझ्याच बाबांना सांगणार आहे की हे सगळं थांबवा, माझ्यावरचा अत्याचार थांबवा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगते की पूर्णाजी थोडा वेळासाठी तुम्ही थांबा. यावरती कल्पना म्हणते, मला तर आता इतका राग आलाय ना, पहिले ते सगळे काय जे फोन रेकॉर्ड काढलेत ते तुम्ही फाडून टाका. ही सगळ्यात महत्त्वाचे ही जी काही सायली आहे ना ही दोषी आहे. सायली या सगळ्यामध्ये आता कान भरते आणि तिने आता काय केलंय माहीत नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, एक मिनिट मम्मा, तुला ज्या वेळेला सत्य समजेल ना त्यावेळेला तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. यावरती मग आता इकडे अश्विन सांगायला लागतो, हो का, प्रत्येक वेळेला तू हेच करतोस, माझ्या बायकोवरती आरोप करून माझ्या बायकोला त्रास देण्याचा प्रयत्न करतोस, पण पण या वेळेला आता इकडे तुझं काही चालणार नाहीये. ज्या काही गोष्टी आता तू करत आहेस ना त्या गोष्टी मी या सगळ्यामध्ये होऊच देणार नाहीये. बस झालं, माझ्या बायकोला बोलणं बंद करा. त्यावरती प्रताप म्हणतो, काय चाललंय तुमचं? अरे अर्जुन पण आहे ना, अर्जुन काही चुकीचं करेल का? यावरती पूर्णाजी म्हणायला लागते, हर्जी हल्ली तर अर्जुनचं काहीच कळत नाहीये. म्हणजे या सगळ्यामध्ये अर्जुन आता प्रत्येक वेळेला आपल्याच बायकोची बाजू घेतो आणि म्हणून म्हणून मला या सगळ्यामध्ये आता इकडे समजतच नाहीये की अर्जुन हे सगळं का करतोय ते. त्यावरती रविराज येतात आणि मी सांगतो, मी आता सगळ्यांना सांगणार आहे नक्की काय घडलंय, कोण बरोबर कोण चूक, कोण या सगळ्यामध्ये आता इकडे कुरघोड्या करतंय हे सगळं मी सांगणार. असं म्हणत रविराजांची धासू एंट्री. मग प्रिया म्हणायला लागते, बाबा बघा ना, मला या प्रकरणामध्ये हे अडकवतायत, बाबा मला या प्रकरणामध्ये हे अडकवतायत. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच रविराज म्हणाला, तर तुला तुला कोण अडकवणार? तूच या सगळ्यामध्ये आता इकडे मोठी कल्प्रेट आहेस. तुझे सगळे सगळे आता माझ्याकडे फोन रेकॉर्ड्स आहेत, मेसेजेस आहेत. तू तन्वीच नाही आहेस, तुझ्या पायावरचं गोंधण पण खोटं आहे. यावरती प्रियाला धक्का बसतो, हे काय घडलं? त्यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, रविराज काय बोलताय? इकडे आता चैतन इकडे आता तोपर्यंत येतो तो म्हणजे अश्विन. अश्विन पण म्हणायला लागतो, काय बोलताय तुम्ही? रविराज म्हणतात, माझ्याकडे मेसेज आहेत, ही आहे महिपतची माणूस. महिपतची माणूस आता या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त आपल्याला इकडे आता खूप मोठी कुरघोडी करण्यासाठी आलेली आहे. ही महिपतची माणूस आपल्या इथे आयुष्यामध्ये तन्वी म्हणून आले, कारण तिला महिपतचं खूप मोठं आता सिक्रेट आहे, जे महिपतचं सिक्रेट तिला आपल्यापासून हे करायचं आहे आणि महिपतची माहिती काढायची आहे, महिपतवरती तिला मदत करायची आहे, म्हणून ती इकडे आलेली आहे. असं म्हटल्यावरती रविराजांनी सगळे मेसेज दाखवलेले असतात. ही तन्वी नाही आहे, आपल्या तन्वीचे गाठोडं घेऊन ही आलेली आहे. आता ही या सगळ्यामध्ये खोटारडी आहे, हिला लवकरात लवकर आपल्याला हकलून लावलं पाहिजे. पण त्याआधी आपली तन्वी कोण आहे ही गोष्ट आता इकडे समजली पाहिजे. आपली तन्वी कुठे आहे हे जर का हिने सांगितलं नाही तर हिला आत्ताच्या आत्ता पोलिसात देईन. बोल लवकर, कुठे आहे आमची तन्वी? आमची तन्वी कुठे आहे? जोपर्यंत तू आता आमच्या तन्वीबद्दलचं सत्य सांगत नाहीयेस तोपर्यंत तुला सोडणार नाही. रविराजांनी केलेला हा जबरदस्त खुलासा खूप मोठा असतो आणि या सगळ्यानंतर आता नक्की काय ॲक्शन घेतली जाणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.